भावेश कोटांगले यांना जिल्हास्तरीय कला साहित्य पुरस्कार, जिल्हाधिकारी यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन सत्कार. महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून साकोली येथील रहिवासी भावेश कोटांगले यांचा कलाक्षेत्रात विशेष योगदान म्हणून महाराष्ट्र पत्रकार संघ मुंबई शाखा भंडाराच्या वतीने यांना स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांच्या हस्ते जिल्हास्तरीय कला साहित्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. भावेश कोटांगले फुले शाहू आंबेडकर या विषयावर गीत गायन करतात. ते कवी, गायक, संगीतकार, प्रबोधनकार, नाट्य कलावंत, तबलावादक सुद्धा आहेत. प्रबोधनकार कला साहित्य संघटना भंडारा जिल्ह्याचे अध्यक्ष, झाडीपट्टी वादक संघटना वडसाचे अध्यक्ष आहेत. ते आपल्या संघटनेच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करतात. जिल्हा, विदर्भ, राज्यस्तरीय लोककला कलावंतांचे मेळावे घेत असतात. त्यामधून सर्वस्तरीय कलावंतांना आपली कला सादर करण्याची संधी मिळत असते. सामाजिक आणि धार्मिक संघटनेमध्ये सुद्धा सहभाग घेतात. त्यामुळे त्यांना बरेच पुरस्कार सुद्धा मिळाले आहेत. चौदा जून दोन हजार पंचवीसला माटुंगा मुंबई येथे लोककला पुरस्कार सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, चित्रपट अभिनेत्री नयना कुलकर्णी यांच्या हस्ते देण्यात आला. या सत्काराबद्दल त्यांचे महाराष्ट्र पत्रकार संघाचे भंडारा जिल्हा अध्यक्ष शिवशंकर टेंबरे, जिल्हा उपाध्यक्ष डी जी रंगारी, साकोली तालुका अध्यक्ष अश्विन रंगारी, पूजा वासनिक, शीतल नागदेवे, आकाश राऊत व परिसरातील मित्रपरिवार यांनी त्यांचे अभिनंदन केले. जटा टाइम्स, सॉरी, रिटेक, जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.